Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जत येथे महाआरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन. 22 जुलै रोजी विविध ठिकाणी मोफत तपासण्या. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जत शहरात महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी जत शहराच्या वतीने हे उपक्रम आयोजित करण्यात आले असून विविध ठिकाणी मोफत आरोग्य तपासण्या व रक्तदान शिबिरे होणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत अहिल्याबाई होळकर स्मारकाजवळ तसेच नर्सिंग कॉलेज, विजापूर रोड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आरळी येथे मोफत रक्त तपासणी आणि शांताबाई हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफी, एक्सरे, ECG व इतर रक्त तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. जत शहरात एकूण दोन ठिकाणी रक्तदान शिबिरे व दोन ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित केली असून पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ व मध्य मंडळ या तिन्ही प्रमुख भागांमध्येही शिबिरे घेतली जाणार आहेत. या आरोग्य सेवा उपक्रमासाठी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सहकार्य लाभणार आहे. शहरातील विविध डॉक्टरांनाही आवाहन करण्यात आले असून ते या शिबिरात सहभागी होणार आहेत. या उपक्रमाचे नेतृत्व डॉक्टर रवींद्र आरळी, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, भाजपाचे शहराध्यक्ष अण्णा भिसे, युवा नेते गौतम ऐवळे व युवा नेते योगेश येडके यांनी केले असून त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जास्तीत जास्त संख्येने या शिबिरामध्ये सहभागी होऊन आरोग्य तपासणी व रक्तदान करून या सामाजिक कार्यात सहभागी व्हावे.
स्पेशालिटी हॉस्पिटल येथे ठेवलेले आहे. म्हणजे जत शहरामध्ये दोन ठिकाणी आरोग्य शिबिरं, दोन ठिकाणी रक्तदान शिबिरं आणि ज्या लोकांना त्या दिवशी सोनोग्राफीची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना एक्सरेची गरज लागेल, त्या दिवशी ज्या लोकांना ECGची गरज लागेल, काही रक्त तपासणीची गरज लागेल, ते सगळे मोफत शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये होतील. त्याचप्रमाणे आमचे पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ, मध्य मंडळ हे तीन इतर मंडळामध्ये सुद्धा भव्य प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या सर्व शिबिरासाठी सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं सहकार्य लाभणार आहे. त्याच पद्धतीनं जत शहरातील वेगवेगळे डॉक्टर यांना आम्ही आव्हान करून त्या शिबिराला उपस्थित राहण्याचं आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. अशा पद्धतीचं साधारणपणे 200 ते 150 ते 200 रक्त बाटल्या संकलन करण्याचा उद्देश, त्याचबरोबर 1,500 ते 2,000 रुग्णांची तपासणी ह्या तालुक्यातून व्हावी आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करण्याचं जत शहर आणि भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते यांनी आयोजित केलेला आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब, आमदार साहेबांच्या या त्यांच्या सूचनेप्रमाणे हे सर्व कार्यक्रम होणार आहेत.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.